नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न हे माहितीच्या स्वरूपात मिळून जातील. आपला आजचा पाठ असणार तीनशे एकतीसावा. या पार्टमध्ये आपण स-, आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. प्रश्न होता बघा, वर्ल्ड ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस, वर्ल्ड ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्या नुकत्याच पार पडल्या असून या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेले आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवायचा आहे पर्याय ड, त्रिनबॅगोनियन केशॉर्न वॉलकॉट. त्रिनबॅगोनियन केशॉर्न वॉलकॉट यांनी बघा वर्ल्ड ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये नुकतंच सुवर्णपदक जिंकलेलं आहे. कोणते पदक? सुवर्णपदक जिंकलेले आहे. आता सुवर्णपदक यांनी जिंकलेले आहे. नीरज चोप्राने कोणते पदक जिंकलेले आहे यामध्ये? तर नीरज चोप्राने कोणतेही पदक यामध्ये जिंकले नाही. त्यांचा क्रमांक किती होता? तर आठवा क्रमांक होता. या वर्ल्ड ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राचा कितवा क्रमांक होता? तर आठवा क्रमांक होता. लक्षात ठेवायचं आहे, आठवा क्रमांक. कोणतेही पदक जिंकलेले नाही. सुवर्ण पदक जिंकलेलं आहे त्रिनबॅगोनियन केशोर्न वॉलकॉट, ज्यांनी बघा अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटरचा थ्रो फेकला होता, जो त्या स्पर्धेमध्ये सर्वोच्च ठरला होता. बघा किती, अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर थ्रो फेकत त्रिनबॅगोनियन केशोर्न वॉलकॉट यांनी सुवर्ण पदक हे जिंकलेले आहे. त्यानंतर रौप्य पदक जिंकलेलं आहे अँडरसन पीटर्स. लक्षात ठेवायचं आहे अँडरसन पीटर्स. अँडरसन पीटर्स यांनी सत्याऐंशी पॉईंट अडुसष्ट सॉरी सत्याऐंशी पॉईंट अडतीस मीटरचा थ्रो फेकत रौप्य पदक हे पटकावलेले आहे. आणि कांस्य पदक हे कर्टिस थॉम्पसन कर्टिस थॉम्पसन यांनी शहाऐंशी पॉईंट सदुसष्ट मीटरचा थ्रो फेकत स कांस्य पदक हे पटकावलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, त्रिनबॅगोनियन केशर्न वॉलकॉट यांनी सुवर्ण पदक, अँडरसन पीटर्स यांनी रौप्य पदक आणि कर्टिस थॉम्पसन यांनी कांस्य पदक पटकावलेले आहे. यामध्ये भारताच्या सचिन यादवने कोणते पदक पटकावले? तर त्यांनी देखील कोणतेच पटका पदक पटकावले नसून ते चौथ्या क्रमांकावर होते. किती? चौथ्या क्रमांकावर होते. किती मीटरचा थ्रो फेकला होता? तर शहाऐंशी पॉईंट सत्तावीस मीटरचा थ्रो फेकला होता. किती? शहाऐंशी पॉईंट सत्तावीस मीटरचा थ्रो. दोन्ही प्रश्न विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं आहे. नीरज चोप्रा आणि सचिन यादव हे दोघं कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बघा भालाफेकपटू, लक्षात ठेवायचं आहे, भालाफेकपटू या खेळाशी ते संबंधित आहेत. दुसरा आणि अतिशय I am P प्रश्न जो परीक्षेमध्ये दरवर्षी विचारला जातो असा प्रश्न असा आहे. दुसरा I am P प्रश्न आहे, लक्षपूर्वक ऐकायचं बघा, यामध्ये महत्त्वाची माहिती देखील आपण कव्हर करणार जी दरवर्षी रिपीट होत असते बघा परीक्षेमध्ये. प्रश्न आहे दोन हजार तेवीस सालचा पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? इथे तीन प्रश्न एका प्रश्नामधून बघा बनतात. प्रश्न पहिला बनतो, दोन हजार तेवीस सालचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? उत्तर असणार पर्याय ब मोहनलाल यांना. मोहनलाल यांना दोन हजार तेवीस सालचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न बनतो, मोहनलाल यांना कितवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर पंचावन्नवा. कितवा? पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा नुकतंच मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला. आणि एक प्रश्न आपण इथे ठिकाणी घेतला आहे बघा, तो देखील तसाच तसा विचारला देखील जाऊ शकतो. काय प्रश्न? दोन हजार तेवीस सालचा पंचावन्नवा दादासाहेब फा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर लक्षात ठेवायचं आहे मोहनलाल यांना दोन हजार तेवीस सालचा पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. झाले तिन्ही महत्त्वाचे प्रश्न जे वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा एक रिपीट होणारा प्रश्न, भारतातील सिनेमा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता असा प्रश्न विचारला तर भारतातील सिनेमा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे बघा दादासाहेब फाळके पुरस्कार. दादासाहेब फाळके पुरस्कार हा सिनेमा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. आता हे जे काही मोहनलाल आहेत बघा, तर यांचा मूळचा जन्म आहे केरळ, लक्षात ठेवायचा आहे, केरळ राज्याशी ते संबंधित असून त्यांनी पदार्पण हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली केले होते. केव्हा? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी चित्रपटांमध्ये पदार्पण केले होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली थिरनोट्टम, लक्षात ठेवायचं आहे, थिरनोट्टम हा जो काही मल्याळम चित्रपट होता बघा, तर या चित्रपटाद्वारे त्यांनी पदार्पण हे चित्रपटसृष्टीमध्ये केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली भरतम या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता राष्ट्रीय पुरस्कार, कोणत्या चित्रपटासाठी? तर भरतम चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता राष्ट्रीय पुरस्कार हा देखील त्यांना प्राप्त आहे. त्यानंतर भारताचे जे काही महत्त्वाचे पद्म पुरस्कार आहेत बघा, त्यापैकी दोन महत्त्वाचे प पद्म पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. कोणते? तर पद्मश्री हा दोन हजार एक साली, पद्मश्री हा दोन हजार एक साली आणि पद्मभूषण हा दोन हजार एकोणीस साली त्यांना प्राप्त आहे. बघा, इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, मोहनलाल यांना पद्मश्री केव्हा प्राप्त झाला होता तर दोन हजार एक साली आणि पद्मभूषण हा दोन हजार एकोणीस साली त्यांना प्राप्त आहे. त्यानंतर एक I am P प्रश्न जो त्यांच्याविरुद्ध त्यांच्यावर विचारला जाऊ शकतो, तर प्रादेशिक सैन्यात, लक्षात ठेवायचं आहे, प्रादेशिक सैन्यात लेफ्टनंट कर्नलची मानद पदवी मिळवणारे पहिले अभिनेते कोण? प्रश्न विचारला तर नाव लक्षात ठेवायचं आहे मोहनलाल. मोहनलाल हे प्रादेशिक सैन्यात लेफ्टनंट कर्नलची मानद पदवी मिळवणारे पहिले अभिनेते आहेत. बघा, पहिले अभिनेते ज्यांना दोन हजार नऊ साली बघा ही पदवी मिळाली होती. की तेव्हा केव्हा? दोन हजार नऊ साली. आता हे झालं पंचावन्नवं. कधी कधी प-, जोड्या लावा विचारलं जातं, जोड्या लावा एका ठिकाणी वर्ष दिले जातं आणि एका ठिकाणी विजेता दिले जातं. त्यासाठी आतापर्यंतचे महत्त्वाचे चार पाच जे आहेत बघा, लेटेस्ट चार पाच, ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. पंचावन्नवा आहे मोहनलाल यांना प्राप्त, चोपन्नावा हा मिथुन चक्रवर्ती यांना प्राप्त, त्रेपन्नावा वहिदा रहमान यांना प्राप्त आणि बावन्नावा आशा पारेख यांना प्राप्त. वर्ष विचारलं तर दोन हजार तेवीस सालचा मोहनलाल, दोन हजार बावीस सालचा मिथुन चक्रवर्ती जो कितवा होता, चोपन्नावा होता. त्यानंतर दोन हजार एकवीसचा वहिदा रहमान जो, अ, त्रेपन्नावा होता आणि बावन्न, अ, बावन्नावा आहे बघा आशा पारेख जो दोन हजार वीस सालचा आहे बघा. झाले वर्ष कितवा आहे ते देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेलं आहे, जे जोड्या लावूनमध्ये विचारलं जाऊ शकतं. आता दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात झाली होती एकोणीसशे एकोणसत्तर साली किंवा एकोणीसशे एकोणसत्तर साली. I am P प्रश्न आहे बघा, कधी कधी प्रश्न विचारला जातो. एकोणीसशे एकोणसत्तर साली, अ, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात झाली होती. एक प्रश्न तुमच्यासाठी, दादासाहेब फाळके पुरस्कार हा एकोणीसशे एकोणसत्तर साली सुरू झाला असून पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? प्रश्न तुमच्यासाठी, उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्कार हा दरवर्षी प्रदान करण्यात येतो किंवा दरवर्षी कोणाद्वारे प्रदान करण्यात येतो तर चित्रपट महोत्सव संचालनालयातर्फे हा पुरस्कार जो आहे बघा तर तो प्रदान करण्यात येत असतो. या पुरस्काराचे स्वरूप जर आपण पाहिलं तर सुवर्ण कमळ पदक असते, त्यानंतर एक शाल असते, रोख रक्कम किती असते तर पंधरा लाख. लक्षात ठेवायचं आहे पंधरा लाख रुपये एवढी रोख रक्कम असून अगोदर ती किती होती तर बघा दहा लाख.
दादासाहेब फाळके पुरस्काराची रोख रक्कम किती होती अगोदर? तर दहा लाख होती, ती वाढवून पंधरा लाख करण्यात आलेली आहे. किती? पंधरा लाख. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण किती लाख रुपये दिले जातात? तर बघा पंधरा लाख रुपये दिले जातात. अगोदर दहा लाख रुपये दिले जात होते. आतापर्यंत दोन जणांना मरणोत्तर दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. किती? दोन जणांना. ते दोन जण कोण आहेत? तर पृथ्वीराज कपूर ज्यांना एकोणीसशे एकाहत्तर साली आणि विनोद खन्ना ज्यांना दोन हजार सतरा साली मरणोत्तर दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. किती? दोन जणांना. इथे प्रश्न विचारला बघा, विचारला जातो बघा, मरणोत्तर पुरस्कार किती जणांना प्राप्त आहे दादासाहेब फाळके पुरस्कार? तर दोन जणांना. एकोणीसशे एकाहत्तर पृथ्वीराज कपूर, दोन हजार सतरा साली विनोद खन्ना. त्यानंतर मराठीतील किती जणांना दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे? तर मराठीतील पाच जणांना. किती? पाच जणांना दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. ती नावे सांगतो आणि वर्ष देखील सांगतो. दुर्गा खोटे पहिल्या व्यक्ती आहेत बघा ज्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. मराठीतील हा मराठी आपण पाहतो मराठी मराठीतील पहिल्या व्यक्ती आहेत ज्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्राप्त आहे. दुर्गा खोटे नाव त्यांचं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांना पुरस्कार हा मिळाला होता. किती? एकोणीसशे त्र्याऐंशी साली, जो चौदावा होता. दुसरे आहेत व्ही शांताराम एकोणीसशे पंच्याऐंशी साली, जो सोळावा होता. लता मंगेशकर यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली, जो विसावा होता. भालजी पेंढारकर यांना एकोणीसशे एक्क्याण्णव साली, जो बावीसावा होता. आणि आशा भोसले यांना दोन हजार साली, जो एकतीसावा होता. आतापर्यंत पाच मराठीतील व्यक्तींना दादासाहेब फाळके पुरस्कार हा प्राप्त झाला आहे. त्यांची पाच जी काही नाव आहेत बघा ती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहेत, वर्षासहित कव्हर केलेली आहेत. त्यानंतर कितवा जो मिळाला होता बघा तर ते देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. पहिले आहेत दुर्गा खोटे आणि शेवट आहेत आशा भोसले दोन हजार. वर्ष देखील लक्षात ठेवायचं आहे, एकोणीसशे त्र्याऐंशी दुर्गा खोटे आणि आशा भोसले दोन हजार. त्यानंतर दादासाहेब फाळके आता आहेत तरी कोण यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. दादासाहेब फाळके यांच्याबद्दल थोडीशी माहिती. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचा आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून दादासाहेब फाळके, लक्षात ठेवायचं आहे, दादासाहेब फाळके यांना ओळखलं जातं. प्रश्न गेल्या वर्षी विचारला होता बघा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर दादासाहेब फाळके यांना ओळखले जाते. पहिला भारतीय चित्रपट गेल्या वर्षी हा देखील प्रश्न विचारला होता बघा, पहिला भारतीय चित्रपट, तर पहिला भारतीय चित्रपट राजा हरिश्चंद्र जो एकोणीसशे तेरा साली बघा प्रदर्शित करण्यात आला होता. किती? एकोणीसशे तेरा साली भारतातील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र.
त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर साली किंवा एकोणीसशे एकाहत्तर साली दादासाहेब फाळके त्यांच्या सन्मानार्थ सॉरी स्मरणार्थ पोस्टाचे तिकीट हे जाहीर करण्यात आले होते. केव्हा? एकोणीसशे एकाहत्तर साली पोस्टाचे तिकीट हे जाहीर करण्यात आले होते. तिसरा प्रश्न, I am P प्रश्न, नुकतंच दोन हजार सव्वीसच्या ऑस्करसाठी भारताकडून कोणत्या चित्रपटाची निवड करण्यात आलेली आहे? तर नुकतंच दोन हजार सव्वीसच्या ऑस्करसाठी भारता भारताकडून पर्याय क होमबाउंड. तर हा जो काही होमबाउंड चित्रपट आहे बघा, तर या चित्रपटाची ऑस्कर दोन हजार सव्वीससाठी बघा भारताकडून निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या चित्रपटाची? तर होमबाउंड. याचे दिग्दर्शक कोण आहेत? दिग्दर्शक तर नीरज घायवान. नीरज घायवान हे बघा या होमबाउंड चित्रपटाचे दिग्द दिग्दर्शक आहेत, ज्या पुरस चित्रपटाला बघा दोन हजार सव्वीससाठी ऑस्करमध्ये निवड करण्यात आली आहे भारताकडून. प्रश्न विचारला जाऊ शकतो, होमबाउंड या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर नीरज घायवान हे दिग्दर्शक आहेत. यामध्ये महत्त्वाची भूमिका कोणी बजावलेली आहे? तर ईशान खट्टर, जान्हवी कपूर आणि विशाल जेतवा. विशाल जेतवा, जान्हवी कपूर आणि ईशान खट्टर या तिघा जणांनी प्रमुख भूमिका यामध्ये बजावलेली आहे. त्यानंतर जो काही नुकतंच मेलबर्न आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पार पडला बघा, मेलबर्न आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, तर या मेलबर्न आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला होता? तर त्याचं नाव आहे बघा होमबाउंड. मेलबर्न आंतरराष्ट्रीय क्रिकेट सॉरी मेलबर्न आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार विजेता हा होमबाउंड, लक्षात ठेवायचे होमबाउंड. दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक देखील हा होमबाउंड या चित्रपटाचे दिग्दर्शक ठरले होते. त्याचं नाव आहे बघा नीरज घायवान. त्यानंतर ही जी काही कथा आहे बघा, तर ही कथा काश्मीरी पत्रकार बशारत पियर यांच्या टेकिंग अमृत होम, लक्षात ठेवायचं आहे, टेकिंग अमृत होम या निबंधावर आधारित आहे. आणि हा जो काही निबंध आहे बघा, तर हा निबंध न्यूयॉर्क टाइम्समध्ये दोन हजार वीस साली प्रकाशित करण्यात आला होता. हा निबंध कोणत्या वर्षी प्रकाशित करण्यात आला होता? तर दोन हजार वीस साली प्रकाशित करण्यात आला होता. त्यानंतर फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया याचे अध्यक्ष कोण आहेत? तर फिल्म फेडरेशन ऑफ इंडिया याचे अध्यक्ष आहेत फिर हौसुल हसन सॉरी फिरदौसुल हसन हे बघा इंडियन फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाचे सध्याचे अध्यक्ष आहेत.
होम बाउंडबद्दल थोडीशी अधिक माहिती पाहिली तर आपण बघा, कान्समध्ये याला स्टँडिंग ओवेशन मिळाले होते. कान्समध्ये स्टँडिंग ओवेशन मिळाले होते, स्टँडिंग ओवेशन. चौथा प्रश्न आहे, भारत हा कोणत्या देशात उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन उभारणार आहे? तर भारत हा पर्याय ब मॉरिशस, मॉरिशस या देशामध्ये उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन उभारणार आहे. कोणता देश? आपला भारत. आता मॉरिशसमध्ये तर कुठे? तर डिएगो गार्सियाजवळ, डिएगो गार्सियाजवळ भारत हा उपग्रह ट्रेकिंग स्टेशन उभारणार आहे मॉरिशस देशात. कोणत्या दोन देशामध्ये करार झालेला आहे? तर आपला भारत आणि मॉरिशस या दोन देशादरम्यान करार झालेला आहे. मॉरिशसचे पंतप्रधान विचारले तर नवीनचंद्र रामगुलाम, नवीनचंद्र रामगुलाम हे मॉरिशस देशाचे पंतप्रधान आहेत. आता हे जे काही स्टेशन आहे बघा स्टेशन, तर हे स्टेशन उपग्रह आणि लॉन्च व्हेकलसाठी टेलिमेट्री, ट्रेकिंग, कम्युनिकेशन सुविधा देणार आहे. काय तर टेलिमेट्री, ट्रेकिंग, कम्युनिकेशन सुविधा देणार आहे. स्टेशन इस्रोच्या I S T R A सीचा भाग असणार आहे. एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, चागोस बेट, चागोस बेट कोणत्या देशात आहे? मॉरिश मॉरिशस. चागोस बेट कोणत्या देशात आहे? तर मॉरिशस या देशामध्ये आहे चागोस बेट. पाचवा आणि I am P प्रश्न, नुकतेच निवृत्त झालेली आशियातील पहिली महिला लोको पायलट कोण आहे? तर नुकतंच निवृत्त झालेली आशियातील पहिली महिला लोको पायलट आहे बघा पर्याय अ सुरेखा यादव. सुरेखा यादव ही आशियातील पहिली महिला लोको पायलट आहे जी नुकतंच निवृत्त झालेली आहे. कोणत्या जिल्ह्याचे आहे? सातारा जिल्ह्याचे आहे, सातारा. त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहिली तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्या सेंट्रल रेल्वेत असिस्टंट ड्रायव्हर म्हणून दाखल झाल्या होता. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सेंट्रल रेल्वेत असिस्टंट म्हणून ड्राय असिस्टंट ड्रायव्हर म्हणून दाखल झाल्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये आशियातील पहिल्या महिला ट्रेन ड्रायव्हर बनल्या होत्या एकोणीसशे नव्वद साली. त्यानंतर दोन हजार अकरा साली डेक्कन क्वीन चालवणाऱ्या फर्स्ट महिला, पहिल्या महिला त्या ठरल्या होत्या दोन हजार अकरा साली डेक्कन क्वीन चालवणाऱ्या. त्यानंतर पुढचं पाहूया, दोन हजार तेवीस साली वंदे भारत एक्सप्रेस चालवणाऱ्या पहिल्या महिला देखील त्या ठरल्या होत्या. त्यांनी बघा सोलापूर ते मुंबई सी एस एम टी या दरम्यान या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस ही चालवली होती. केव्हा? दोन हजार तेवीस साली.
तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. डेक्कन क्वीन चालवणाऱ्या पहिल्या महिला, त्यानंतर आशियातील पहिल्या महिला ट्रेन ड्रायव्हर आणि वंदे भारत एक्सप्रेस चालवणाऱ्या पहिल्या महिला, असे तीन वेगवेगळे प्रश्न विचारले तर उत्तर एकच असणार आहे, सुरेखा यादव. एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, सुरेखा यादव यांनी कोणत्या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस चालवली होती? तर सोलापूर ते मुंबई या दरम्यान त्यांनी वंदे भारत एक्सप्रेस ही चालवली होती. I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांना कोणकोणते पुरस्कार प्राप्त आहेत? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जिजाऊ पुरस्कार, दोन हजार चार साली सह्याद्री हिरकणी पुरस्कार, दोन हजार एक साली लायन्सकडून वुमन अचिव्हर्स अवॉर्ड हा पुरस्कार त्यांना प्राप्त आहे. त्यानंतर शिवांगी सिंग, शिवांगी सिंग ह्या भारतातील पहिल्या महिला राफेल पायलट आहेत. भारतातील पहिल्या महिला राफेल पायलट. त्यानंतर सरला ठकराल या पहिल्या महिला पायलट आहेत, पहिल्या महिला पायलट. सु अपूर्वा अलाटकर या पुणे मेट्रो चालवणाऱ्या पहिल्या महिला आहेत, पुणे मेट्रो चालवणाऱ्या. सहावा प्रश्न आहे, नुकतंच ओ डी आयमधील भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक कोणी ठोकलेले आहे? तर लक्षात ठेवायचं आहे स्मृती मानधना. स्मृती मानधना यांनी ओ डी आयमधील भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक ठोकलेलं आहे. किती चेंडूत? तर पन्नास चेंडूत. या अगोदर विराट कोहलीने बावन्न चेंडूत ठोकले होते. किती? बावन्न चेंडूत ठोकले होते. त्याला मागे टाकत आता पन्नास चेंडूमध्ये स्मृती मानधनाने सर्वात वेगवान शतक हे ठोकलेले आहे. जर पुरुषांमध्ये पाहिलं तर विराट कोहली आणि महिलांमध्ये पाहिलं तर स्मृती मानधना. आणि जर प्रश्न विचारला ओ डी आयमधील दोघांमध्ये म्हणजे पुरुष आणि महिलांमध्ये सर्वात वेगवान शतक कोणी ठोकले तर स्मृती मानधना. लक्षात ठेवायचे स्मृती मानधना. सेपरेट विचारलं तर महिलांमध्ये स्मृती मानधना आणि पुरुषांमध्ये विराट कोहली. सातवा प्रश्न आहे, टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरलेला आहे, त्याचं नाव आहे बघा पर्याय ड अर्शदीप सिंग. ना जसप्रीत बुमराह, ना कुलदीप यादव, ना मोहम्मद सिराज, ना हार्दिक पांड्या. चार महत्त्वाचे गोलंदाज सोडून टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरलेला आहे अर्शदीप सिंग. त्याचबरोबर बघा सर्वात जलद वेगवान शंभर विकेट्स घेणारा वेगवान गोलंदाज कोण ठरलेला तर अर्शदीप सिंग. लक्षात ठेवायचं आहे, टी ट्वेंटीचं आपण पाहतो टी ट्वेंटीचं, तर अर्शदीप सिंग हा सर्वात जलद वेगवान शंभर विकेट्स आणि टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट्स घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरलेला आहे अर्शदीप सिंग. किती सामन्यांमध्ये त्याने शंभर विकेट्स घेतलेले आहेत तर बघा चौसष्ट, चौसष्ट सामन्यांमध्ये शंभर विकेट्सचा आकडा हा त्यांनी गाठलेला आहे. शंभर विकेट चौसष्ट सामन्यांमध्ये शंभर विकेट घेणारा टी ट्वेंटीमध्ये कितवा गोलंदाज ठरलेला आहे? एकविसावा ठरलेला आहे, एकविसावा.
जर भारतीय विचारला तर पहिला ठरलेला आहे आणि देशात विचारला, जगात विचारला तर एकविसावा ठरलेला आहे. भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावर येतो युजवेंद्र चहल, लक्षात ठेवायचं आहे, ज्याने शहाण्णव विकेट्स घेतलेले आहेत, शहाण्णव विकेट्स. टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट्स कोणाच्या नावावर आहेत? टीम साउदी, जो न्यूझीलंडचा गोलंदाज आहे बघा, न्यूझीलंड देशाचा, तर त्याच्या नावावर टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट्स आहेत. आठवा आणि शेवटचा प्रश्न, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर पर्याय ड तमिळनाडू. तमिळनाडू हे राज्य बघा महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. I am P प्रश्न आहे तमिळनाडू. तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. आता उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर याचे उद्घाटन हे उदयनिधी स्टॅलिन, उदयनिधी स्टॅलिन. आता हे कोण आहेत? तर तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री आहेत. कोण आहेत? उदयनिधी स्टॅलिन हे तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री कोण आहेत? एम के स्टॅलिन आहेत बघा, एम के स्टॅलिन. तर उद्घाटन हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नसून उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडलेले आहे, उदयनिधी स्टॅलिन यांच्या हस्ते. त्यानंतर एक प्रश्न, धरमपुरी जिल्ह्यात पहिले महिला एस एच जी सुरू करणारे देशातील पहिले राज्य जर आपण पाहिलं तर तमिळनाडू आहे बघा, तमिळनाडू. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट आपण या ठिकाणी कव्हर केलेले, जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.